गुरुमंत्र दहावीचा news18lokmat.comचा उपक्रम.
विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 मध्ये आवश्यक असेल ती आकृती काढणं गरजेचं आहे. प्रश्नामध्ये दिलेली आकृती शक्यतो आपण काढू नये. प्रश्न क्रमांक 1 मध्ये जर आपण विचार केला तर कोन दुभाजकाचे प्रमेय याच्यावरती आधारित आपण प्रश्न सोडवू शकतो. त्यानंतर अपोलोनियसचा प्रमेय याच्यावरती आधारित प्रश्न येतो. प्रकरण 2 मध्ये जे प्रश्न दिलेले असतात केंद्रीय कोन, त्यानंतर वर्तुळ पाकळी, त्याच्याशी संदर्भित असलेले कोन यांच्यावरचा प्रश्न, त्यानंतर त्रिकोणमिती जी आहे या त्रिकोणमितीमध्ये 2 मार्कांचे जे प्रश्न आहेत तर यामध्ये सर्वसाधारणपणे साइन कॉस यांच्या किमती जर दिल्या असतील तर त्याच्यावरून त्याचे एकूण समीकरणाची किंमत काढणं या प्रकारचा प्रश्न. आणि निर्देशक भूमितीमध्ये तुम्हाला रेषाखंडाचा चढ काढणे किंवा रेषाखंड जर दिला असेल तर ते 3 बिंदू दिलेत तर ते एकरेषीय आहेत किंवा नाही ते ठरवणं, त्यानंतर निर्देशक भूमितीवरून चढ काढणे, आलेखाचं वाचन करणे यासारखे प्रश्न. आणि महत्त्वमापनामध्ये पुन्हा जर समजा तुम्हाला दिलं शंकू, शंकूची उंची काढा, शंकूचं घनफळ काढा, शंकूचं क्षेत्रफळ काढा या प्रकारचे प्रश्न. यामध्ये सर्वसाधारणपणे सूत्र लिहिणं आपल्याला अपेक्षित आहे आणि हे सूत्र जर आपण योग्य लिहिली तर आपल्याला याच्यावरती 2 किंवा त्यापेक्षा 2 मार्क्स आपल्याला नक्की मिळतील. भौमितिक रचनेमध्ये या प्रकारचा प्रश्न शक्यतो 2 मार्काला जर विचारला तर तो वर्तुळ किंवा वर्तुळावरून जाणाऱ्या बिंदूतून स्पर्शिका काढणे या प्रकारचा प्रश्न यामध्ये अपेक्षित आहे. त्यानंतर वृत्तचिती, शंकू याच्यावरचा प्रश्न, त्यानंतर जो आपल्याला लंबगोल किंवा शंकू आपण ज्याला म्हणतो तो त्याच्यावरचा एक प्रश्न आणि वर्तुळ पाकळी याच्यावरचा असलेला प्रश्न, मग वर्तुळ पाकळीचं माप काढा अशा प्रकारचे प्रश्न यामध्ये अपेक्षित आहेत.
गुरुमंत्र दहावीचा news18lokmat.comचा उपक्रम.